देवताळा गावचे उत्तम राठोड हे शेतकऱ्यांसाठी जर्मन टेक्नॉलॉजीने बघतात शेतात बोर आणि विहिरीचं पाणी. जगात आपल्या भारत देशाला कृषीप्रधान देश म्हणून ओळखलं जातं, पण याच कृषीप्रधान देशात मात्र शेतकऱ्याला शेतीसाठी पाणी नसल्यानं शेतकरी आपल्या शेतात विविध तंत्रज्ञानाचा वापर करून जमिनीतील पाण्याचा स्रोत पाहून आशेपोटी बोर व विहीर खोदून त्यात आपली शेती प्रगत व्हावी आणि आर्थिक उत्पन्न वाढावं यासाठी प्रयत्न करत असतो. पण आता विज्ञानाच्या आधुनिक काळात विविध टेक्नॉलॉजीचा वापर करून भूगर्भातील पाणी ओळखण्याच्या सोयीचा मार्ग झाल्याने शेतकऱ्यांना भगवान भरोसे बोरवेल किंवा विहीर पाहून जर्मन टेक्नॉलॉजीचा वापर करत आर्थिक तोटा होण्यापासून शेतकऱ्यांचा बचाव होतोय. चंद्रावर पाणी कुठं आहे हे जाणून घेण्यासाठी विज्ञान युगात तंत्रज्ञान पुरेशी प्रगती केली असली तरी तळहातावर नारळ आणि पाण्याचा ग्लास घेऊन भूगर्भात पाणी शोधण्याचा अंदाज घेताना आपण पाहिला आहेत. पण आता जमिनीतील अचूक पाणी दर्शवणारे मशीन उपलब्ध झाल्याचा दावा देवताळा येथील पानाडी उत्तम राठोड यांनी केला आहे.
नमस्कार, मी प्रथम आपल्या चॅनलचा आभार मानतो. श्री जगदंबा देवी देवस्थानच्या वतीने मी शेतकऱ्यांचं शेतामध्ये देवीच्या चरणी नतमस्तक होऊन मी पुढचे शेतकऱ्यांचे पाणी बघण्यासाठी जात आहो. तसेच ह्या मिशनची माहिती बारामती येथे भेटली. मी वेळोवेळी तिथे माहिती घेऊन आधुनिक युगामध्ये ह्या मशनीचा उपयोग किती फायदेशीर पडते शेतकऱ्यांना ह्याचं ज्ञान मी घेतला आणि त्या माहितीस्तव मी पुढचं प्रत्येक शेतकऱ्यांना चांगलं हो ह्या हेतूने मिशन घेतले. आणि प्रत्येक शेतकरी हा मिशनच्या आधारे आधी नारळावर कुठं राड म्हणा, कॉईन म्हणा किंवा कसल्याही प्रकारे बघत होते, त्याचा जरा थोडा काही ताण भुर्दंड बसत होतं शेतकऱ्यांना. ह्या सर्व गोष्टीचा विचार करून मी माझ्या सहकार्याशी जुळता माहिती घेऊन या मिशनच्या आधुनिक युगामध्ये ह्या विज्ञानाचा किती फायदा आहे आपणाला हे मी शेतकऱ्यांना ह्याच्यातून दाखवतो आहे. मिशनचे कमीत कमी माझ्या हातून 70 ते 75 बोर झालेले आहेत. त्याच्यातून एक 5 बोर अनसक्सेस म्हणजे कमी पाणी प्रमाण झालेला आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी विहीर किंवा बोर घेण्यासाठी मशीनचा या आधुनिक युगामध्ये उपयोग करावं ही मी जास्त कळकळीची विनंती शेतकऱ्यांना करतो मी.
देवताळा येथील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील एक उच्च शिक्षित M polytechnics B.Ed शिक्षण झालेले तरुण असून उत्तम राठोड हे गेल्या 20 ते 25 वर्षांपासून नारळ व पैशाच्या नाण्यावर पाणी बघत होते. पण अत्याधुनिक युगात अत्याधुनिक यंत्रसामग्रीचा वापर करून प्रत्येक क्षेत्रात अत्याधुनिक डिजिटल यंत्राचा वापर होत असल्याचं आपण पाहतोय. याच धर्तीवर आपल्या व्यवसायाला चालना देण्यासाठी उत्तम राठोड यांनी त्यांचे बारामती येथील शेखर चांदगुडे यांच्या संपर्कातून अत्याधुनिक जर्मन टेक्नॉलॉजी यंत्राचा वापर करून एक महिन्यात 15 शेतकऱ्यांच्या बोरवेलला पाणी लागल्याचं उत्तम राठोड यांनी यावेळी सांगितलं. जर्मन टेक्नॉलॉजीचा वापर करत उत्तम राठोड यांनी आतापर्यंत 70 ते 75 बोरला पाणी लागून बोर यशस्वी झाल्याचं उत्तम राठोड यांनी यावेळी सांगितलं. ज्या शेतकऱ्यांना बोर किंवा विहीर पाणी दाखवायचं आहे त्या शेतकऱ्यांनी उत्तम राठोड यांच्याशी संपर्क साधावा.